मेरा इतना आता है.
डिस्काउंट.
छोटा है.
तर चला मित्रांनो, आपले 100K follower म्हणजे 1 लाख फॉलोअर इंस्टाग्रामला कंप्लीट झाले. या.
उडाला चिमणी उडाली आली, पोपट उडाला, सृष्टी उडाली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आजचा दिवस आमच्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण की आमच्या इंस्टाग्रामवर झाले ते म्हणजे 1 लाख फॉलोअर्स. करिश्मा, कसं वाटतं आपल्या इन्स्टावर 1 लाख फॉलोअर्स झाले ते?
मस्त वाटते, जाम भारी वाटते.
आणि आता याच्या पुढे आणखीन ग्रो करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि खूप एफर्ट्स लावू. आणि तुमचं जसं आत्तापर्यंत प्रेम राहिलं आहे तसं यापुढे पण राहू दे. आणि आम्ही आलो ते म्हणजे इंस्टाग्रामच्या 1 लाख फॉलोअर्स कंप्लीट झाले त्याबद्दल सेलिब्रेशन करण्यासाठी. आणि सेलिब्रेट करण्यासाठी काय आलो करिश्मा आपण?
आज आम्ही आलो इथे म्हणजे आश्रमशाळेत.
आमच्या गावातच आश्रमशाळा आहे एक, तर तिथे 9-10 मुली आहेत, तर आम्ही त्यांच्यासोबतच केक कटिंग करून सेलिब्रेट करणार आहोत. तर चला, तुम्ही पण ह्या सेलिब्रेशनचा आनंद घ्या आणि आम्हाला असाच सपोर्ट करा. चला, हा बघा मागे तुम्हाला आश्रम दिसतोय आमच्याच गावातला. तर करिश्माला बोललो चल आज आश्रमात जाऊन त्या मुलांसोबत छोट्या छोट्या आपण सेलिब्रेट करूया. चला, आणि त्यांना छान छानसे गिफ्ट पण आम्ही आणलेत. चला आता सेलिब्रेट करूया.
मारतील हो.
सृष्टी.
दीदी, दादा
कोई मारा ना तो उसका बदला लेके ही देगी वो.
बदला लेते.
हाय कर, हाय कर सृष्टी. हाय हाय. आता बोलते जरा जराशी. ए, प्रत्येकाने नावं सांगायचं. पहिला हिचा नाव सांग तुझा.
कंचन.
कंचन. तुझा?
गौरी.
तुझा? सृष्टी. तुझा?
वैष्णवी.
तुझा?
सपना.
तुझा?
श्री.
श्री.
संजना. अश्विनी. सोना.
<laughs> तुमच्यात सगळ्यात मस्ती कोण करते खरा सांगा.
ही कंचन.
अभ्यास करते का?
नाही.
करते.
सगळ्यात हुशार कोण आहे? आणि तुम्ही?
ते पण करतात अभ्यास.
मी पण हुशार आहे.
हुशार आहे.
मी पण हुशार आहे.
आश्वी. श्री.
संडेला अभ्यास करता की नाही?
करतो.
आणि रात्री झोपता कितीला?
ए दहा, तुम लोग का तो तारीफ करो ही मत हो.
हम लोग सब लोग पहले बड़े लोग.
आणि सकाळी किती वाजता उठता मग?
5.
5 वाजता उठता?
हाँ, व्यायाम करने का.
सगळे?
हाँ.
उडाला चिमणी उडाली पोपट उडाला, सृष्टी उडाली.
आली.
तू आणि तू आउट, दोघे आउट. तू हात सृष्टी कधी उडते काय?
हा, दोघी आउट हा, तर दोघी हात नाही ठेवायचे.
परी उड सकती है, परी परी उडी.
हे सृष्टी छोटी आहे, ती आउट नाही.
कावला उडाला, चिमणी उडाली, घार उडाली, कबूतर उडाला, कंचन उडाली.
<laughs> ए, पण कांचन उडते कधी कधी. घे, आता कर.
खूप जास्त.
या डिश.
तेरा बडा है.
स्माइल देख कसले ह्याची.
ये देखो, मेरा इतना आता है.
डिस्काव.
ए, थोडा तर खायला आता है.
मेरा भी आपका जितना है बस.
कौन सा केक पसंद है तुम्हें?
हमको चॉकलेट फ्लेवर पसंद.
भैया, तुम्हें कौन सा केक पसंद है?
चॉकलेट वाला.
ये चॉकलेट वाला नहीं, ये तो ब्लैक फॉरेस्ट है. ब्लैक फॉरेस्ट कौन कौन खाएगा?
मैं.
तुम तो अगेन कॉकरोचेस देखती नहीं. ये लो, केक काटो भैया.
क्या लिखा है, क्या लिखा है?
100K.
100.
ये ये क्या लिखा है?
नहीं है.
The cake word, केकचा नाव आहे तो. तर चला मित्रांनो, आपले 100K follower म्हणजे 1 लाख फॉलोअर इंस्टाग्रामला कंप्लीट झाले. या!
घ्या. ए घ्या.
अर्धी अर्धी दे.
हो दीदी, आम्ही आधू खाणार आधू.
मला ना, मी लहान आहे.
ए, सृष्टीने दोन जेली खाले.
वैष्णवी.
सृष्टी, दोन खालेस ना?
सृष्टी दोन जेली खाले.
हा, सृष्टीने दोन जेली खाले.
एक खाल्ली, एक मी खाल्ली. हे दोघींना द्या.
वैष्णवी आणि सोनाला द्या अर्धी अर्धी.
100K.
तुम्हाला दोघींना अर्धे अर्धे.
Start.
Congratulation दादा.
100K.
Thank you बोले सिस्टर.
वो किचन में रखने का.
नंतर देतील तुम्हाला सिस्टर.
डब्बा.
डब्या सगळं ठेवतेस?
जेली भेटली तुला?
हा डब्बा.
हाय, सगळ्यांसाठी आपण एक एक छोटे छोटे गिफ्ट आणलेले आहेत. करिश्मा, ज्याचं ज्याचं नाव आहे त्याच्या पिशवीवर त्याला त्याला गिफ्ट देस.
ओके.
पहिला नाव कोणाचं आहे ते बघू चला.
पहिलं माझी.
पहिला नाव कोणाचं निघते बघू चला.
पहिला गौरी कोण आहे?
गौरी.
गौरी घे.
ही तुला गिफ्ट.
Thank you दादा.
Welcome. आता नाव कोणाचं निघते बघूया.
संजना.
मुझे भी thank you दादा.
सोना.
पाणी. Thank you दादा.
अश्विनी आली. अश्विनी कोण आहे?
अश्विनी नाही आहे, ती कोंबडा धरायला गेली.
गेली.
सृष्टी कोण आहे? सृष्टी.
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 Thank you दीदी, thank you दादा, thank you दीदी.
सृष्टी. सृष्टीच्या हाईट पेक्षा पिशवी मोठी आहे.
सपना.
वो मुझे भी आता है, मुझे आता है.
हे बघ, आवडली काय?
ओ दीदी.
तिला बोलते ते.
उभी राहा.
दीदी, माझ्या कानासाठी आहे का काना? दीदी तर लई नशीब आहे.
कानसाठी पण आणले.
वाव.
ए, अजून कोणाला डॉल पाहिजे?
मला, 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 मला. मी छोटी बच्ची आहे बघा, मी छोटी बच्ची आहे बघा.
तू मस्ती तू मस्ती नको करू व्हिडिओ मध्ये येशील हा.
नाही, मी पण छोटा मुलगा आहे, मला पण डॉल पाहिजे आता.
आहे.
बरोबर झाले ना?
हो.
छान वाटले.
हो.
हेअरबँड आहे. ए, हेअरबँड तिचं आहे, तिचं आहे. आवडली ना?
अरे, तुम्ही काय घेतली?
दाखव संजना.
रेड फ्रॉक.
आवडला?
कंचन कधी आहे?
मस्त.
लय लाडात आहे तर आता लय लाडात.
सृष्टीची बॅग.
बाय. काय करता तुम्ही असं ते? टाटा.
सोना पण.
हा, सगळं अभ्यास करतात.
हा, मस्ती कोण करते ही?
संजना शांत आहे हो.
आणि काम कोण करते जास्त काम?
संजना शांत आहे ना?
ती काम करते जास्त.
मी करते.
थांबा थांबा, अश्विनी प्रार्थना बोल.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचा गौरव.
तसे पारस कलामे. हे प्रभू, जे आम्हाला जेवण देतात, ते आम्हाला एवढंच काय पण देतात, तर त्यांच्यावर तू आशीर्वाद पाडे प्रभू. तर दीदी आणि दादाच्या कामाधंद्यावर पण तू आशीर्वाद लाव, त्यांना तू काहीच अडचण येऊ नको देऊ. हे प्रभू, जे त्यांना तू काहीच अडचण येऊ नको देऊ.
हे प्रभू, आमची दीदी दादा आम्हाला ते लोक आम्हाला करते जेवण आणून दिलं, त्यांना तू क्षमा कर प्रभू. त्यांना काम लागायला पाहिजे, त्यांना तू चांगलं ठेव त्यांना करता.
हे प्रभू, दादा आणि दीदीने आमच्यासाठी जेवण आणलं, आम्हाला इतकं सामान दिलं, त्यांच्या कामावर आशीर्वाद लागा, त्यांच्या पाठीशी त्यांना काहीच अडचण नको देऊ प्रभू.
हम लोग के लिए खाना लाए, इसलिए ना दादा दादी को ना अच्छा सा काम मिलना चाहिए करता हम.
एक देवा जी दादा दीदीने आम्हाला जेवण दिलं, त्यांनी आम्हाला इतकं सामान दिलं, तर त्यांच्या मागे तू राहा, त्यांचं कामात त्यांना कामात मदत कर, त्यांना सगळं चांगलं ठेव, स्वतः.
तर मित्रांनो, रात्रीचे 9 वाजलेत. आमचं जेवण वगैरे झालं आणि आमचं सेलिब्रेशन पण मस्त झालं. करिश्मा, कसा वाटला आश्रमात जाऊन त्या पोरींसोबत आपण भेटलो आणि आपलं सेलिब्रेशन केलं?
मस्त वाटलं जाम. ते म्हणजे पहिल्यांदाच आम्ही आश्रमात असे कोणातरी भेटायला गेलेलो.
हां.
जाम मस्त वाटलं. मेन गोष्ट, आम्ही 2 दिवसापूर्वी त्यांना भेटायला गेलेलो आणि त्यांना विचारलं आम्ही की तुम्हाला काय गिफ्ट वगैरे पाहिजे, काय काय पाहिजे सांगा, आम्ही तुम्हाला देऊ, आम्ही आणू. तर म्हणजे तेव्हा मी त्यांच्याकडून जे मी ऐकत होते ना, तेव्हा अक्षरशः मला रडायला आलं, डोळ्यातून पाणी आलं. कारण की एवढे एवढे साधे इच्छा होते ना त्यांच्या. खरंच देवाने आपल्याला खूप दिलेलं आहे, म्हणजे आपण खूप सुखी आहोत त्यांच्या मनाने. आपण जाम म्हणजे जाम, ते कायच नाही म्हणजे.
आणि ती एक छोटी सगळ्यात पोरगी होती, तुम्ही विचारलं तुला काय पाहिजे, ती काय बोलली तुला?
ती सृष्टी नावाची मुलगी, एकदम सगळ्यात छोटी 4.5 वर्षाची मुलगी होती. ती तर बोलतच नव्हती अगोदर. नंतर मग मी तिला एका साईडला घेतली, तिला विचारलं, सृष्टी तुला काय पाहिजे बोल. तर ती डायरेक्ट बोलली की मला काहीच नको बोलते.
म्हणजे बघा ना, जर तेच आपण दुसऱ्या छोट्या मुलांना विचारलं तर त्यांच्या काय काय अपेक्षा असतात.
अपेक्षा असतात.
खेळणी पाहिजे, डॉल पाहिजे, गाडी पाहिजे, कपडे पाहिजे. पण तिला करिश्माने विचारलं, ती बोलली मला काहीच नको बोलते. मग करिश्माने जेव्हा सांगितलं ना तेव्हा मला असं भरून आलं.
खूप भरून आलं.
आणि जेव्हा ते त्यांचं जेवण वगैरे झालं आणि आमच्यासाठी जेव्हा ते प्रार्थना करत होते ना, ती प्रार्थना आमच्यासाठी करत होते की आमचं चांगलं असं तसं, ते ऐकून मला डोले भरून आले. मी तो व्हिडिओमध्ये शॉर्टच घेतला नाही, नाही वाटलं मला घेऊचा.
खरंच खूप. आणि सिस्टर वगैरे आहेत तिकडे, ते पण त्यांना खूप चांगलं शिक्षण वगैरे देतात, शिस्त लावतात. मस्त पोरी होते एकदम.
जर तुम्हाला पण कधी त्यांना येऊन भेटायचं असेल तर आमच्या कोरले गावामध्येच ते आश्रम आहे. तुम्ही कोणाला पण विचारा, मी काय त्याचं लाईव्ह लोकेशन देत नाही व्हिडिओमध्ये, पण कोणाला पण विचारून तुम्ही जाऊ शकता आणि तुम्ही पण त्यांची मदत करू शकता आणि तुम्ही पण एक हिस्सा बनू शकता त्यांच्या आयुष्यातल्या एका छोट्याशा हॅप्पीनेसचा. तर मित्रांनो, आमचं सेलिब्रेशन कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला आवडलं का. आणि याच्या पुढे पण देवाने जर शक्य केलं तर आमच्यात जेवढं होईल तेवढं आम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करू.
आम्ही अशी चांगली कामे नक्की करत राहू.
नक्की नक्की. चला मित्रांनो, take care, bye bye, good night, जय ॲग्रीकोली, टाटा.
टाटा.